आणि अहरोन यांनी फारोला सांगितलं इस्रायलाचा सा देव असं लोकांना जाऊ द्यावस नाहीतर सोबत वाईट गोष्टी घडते परंतु फार वाईट म्हणून देवानं इजिप्त मधील सर्व पाण्याचं सर रक्त केलं ते कुणीही पिऊ शकत नव्हतं मग त्यानं इजिप्त मधील लोकांची घरं बेडकांनी भरून टाकली सर्वत्र बेडूकच बेडूक होते तरीही म्हणून देवान संपूर्ण इजिप्त मध्ये आकाशात उवा पसरवला मग त्याने इजिप्त देशावर माशा पाठवल्या तरीही फार ऐकायला तयार नव्हता म्हणून देवानं इजिप्त मधील सर्व प्राणी ठार केले कोडे गाढ घुमट शेरड मेंढ गायी आणि बकऱ्या हे सर्व मरण पावले मग त्यानं इजिप्त मध्ये लोकांच्या शरीरावर फोड ऐकलं नाही इजिप्त नाश करण्यासाठी देवाने गारपीट पाठवली त्यांचे गहू आणि जवस यांचा नाश झाला मग त्यानं जी फळझाड उरली त्यांचा नाश करण्यासाठी टोळधाड पाठवली तरीही पारो ऐकायला तयार नव्हता मग देवान संपूर्ण देशात अंधकार पाठवला परंतु पुन्हा पारोन ऐकलं देव म्हणाला इजिप्त मधील प्रत्येक प्रथम जन्मलेला पुत्र आणि प्राण्यांचेही प्रथम वत्स मी ठार करणार माझ्या लोकांनी एक कोकरून फार करावे ते खावे आणि त्याचे रक्त आपल्या दारांच्या पट्ट्यांवर लावावे मी ते रक्त पाहि आणि त्यांची ओलांडून पुढे जाईन त्या घरातील मरणार नाही तुम्ही याला वल्हांडण असं म्हणा आणि त्याची निरंतर आठवण परंतु इजिप्त मधील प्रथम जन्मलेले पुत्र मरण पावले पारोचा पुत्र देखील शेवटी पारून ऐकलं आणि सगळ्या इस्रायली लोकांना जाऊ दिलं